नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठली माहिती पाहणार आहे ह्याची मी थोडीशी कल्पना आपल्याला त्या ठिकाणी देतो. साधारणतः आज आपला जो व्हिडिओ असणार आहे तो हर्बल लाईफ कंपनी जी न्यूट्रिशन या क्षेत्रामध्ये काम करते आणि हे न्यूट्रिशन आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत करतं आणि ही कंपनी स्थापन कुठून झाली, ह्याचे मालक कोण, त्यांचा इतिहास काय, या कंपनीमागं काय हेतू होता, कशा पद्धतीने ही कंपनी अस्तित्वात आली, तर हा विषय आज आपण घेणार आहे. त्यानंतर पुढचा ह्याला जोडून आपला विषय असणार आहे ह्या कंपनीविषयी समज आणि गैरसमज. हर्बलाईफ कंपनी जी न्यूट्रिशन क्षेत्रात काम करते, वेलनेस इंडस्ट्रीमध्ये काम करते, हेल्थ इंडस्ट्रीमध्ये काम करते, तर ह्याची कहाणी काय, प्लस ह्या कंपनीविषयी समज गैरसमज, आणि तिसरा टप्पा ह्याच व्हिडिओमध्ये जे अर्धवट कोच आहेत, जे म्हणतात मी वेलनेस कोच आहे, बटन लावायचं जायचं, तुझं वजन कमी करतो, तुला नीट करतो, हे अर्धवट कोच आहेत. अर्ध्या हळकुंडाने हे पिवळी झालेली, यांना नॉलेज कमी आणि एक कुठंतरी आरोग्य राहिलं बाजूला आणि स्वतःचे जे काय आर्थिक महत्त्वाकांक्षा आहेत ह्याच्या मागं पळणारी लोकं आहेत, तर ह्यांच्यामुळं तुम्हाला काय त्रास होतो किंवा तोटा होऊ शकतो, हे अर्धवट कोच ह्याच्याबद्दल पण मी आज बोलणार आहे. तर आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. मी श्रीकांत राणे, Shivatma healthcare, Jejuri, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. इथं आपलं वेलनेस सेंटर आहे. वेलनेस सेंटरमध्ये आपण इथं वर्कआउट घेत नाही, आपण इथं काउन्सिलिंग करतो. म्हणजे लोकांना बोलवून बी एम आय करून बी एम आय रिपोर्टचं ॲनालिसिस, विश्लेषण करून त्यांना आपण न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतो. न्यूट्रिशनचं आपले स्टोर रूम आहे आणि माझी बाकीची काय ऑफिशियल कामं चालतात, हे व्हिडिओसुद्धा मी ऑफिसमध्ये बसून बनवतो आणि बाकीचंही माझे काही गोष्टी चालतात, तर त्याला मला ऑफिस लागतं, तर त्यासाठी हे ऑफिस आहे. वर्कआउट आपले लोकं जे ते घरूनच करतात, फक्त त्यांचं रेग्युलर बी एम आय महिन्याच्या महिन्याला त्यांना न्यूट्रिशन देणं आणि त्यांच्या शंका कुशंकावर बोलणं, हेल्थविषयी काय कार्यक्रम ऑर्गनाईज करणं आणि माझं सगळं दप्तर जे काय माझ्याकडं सगळं साहित्य आहे हे सगळं आपल्या इथं असतं. तर असं आपलं हे न्यूट्रिशन क्लब आहे आपला हा, आणि ह्या न्यूट्रिशन क्लबमध्ये आपले सगळे लोकं जे आरोग्य या विषयावर जागृत आहेत ते सर्व लोकं माझ्याकडे येत असतात आणि ह्या विषयावर आपलं काम चाललेलं आहे. तर जेजुरी या ठिकाणी तुम्ही जर जवळ असाल तर आपलं बी एम आय आपण मोफत करतो. बी एम आय म्हणजे बॉडी मास इंडेक्स, तुमच्या शरीराची स्थिती, फॅट किती आहे, चरबी किती आहे, जी चरबीमुळं वजन वाढतं आणि चरबी अवयवातल्या वेगवेगळ्या भागामध्ये साचल्यामुळं त्या अवयवाचं कार्य विना अडथळा पार पडत नाही, त्यामुळे ते प्रॉब्लेम निर्माण होतात आणि आपली प्रकृती त्या ठिकाणी धोकादायक वळणावर जाऊ शकते. तर आता आपला विषय आपण त्या ठिकाणी घेतोय हर्बल लाईफ कंपनीविषयी समज गैरसमज कहाणी आणि आपले जे कोच आहेत, अर्धवट कोच जे आहेत त्यांच्यामुळं खरंच लोकांना त्रास होतोय. तर ही सध्या आता मला चौथ्या महिन्यात जे काही लोक आहेत, दहा लोकांना आपण आरोग्याविषयी सांगितलं तर पाच लोकं म्हणतात मी कुठंतरी <laughs> केलेलं आहे, मी कोणाकोणतरी घेतलेलं आहे आणि त्याच्यात काय दम नाही, ते सगळं असंच आहे, काय होत नाही, परत आहे असंच होतंय, किंवा मग कमीतच द्या, जास्तीतच द्या, ते तसलं हे असं हे सगळे चौथ्या महिन्यात हा अनुभव आला आहे. हा विषय तसं पाहिलं तर खूप मा मागं होता, चौदावा विषय होता, आज आपण घेतोय. तर चला आपल्या कंपनीच्या कहाणीला आपण सुरुवात करू. हर्बल लाईफ न्यूट्रिशन ह्या कंपनीचं कॅपिटल आहे, नावच आहे. हे कंपनीचं संस्थापक जे आहेत मार्क रेनॉल्ड ह्यूज, तर त्यांचा जन्म साधारणतः एक जानेवारी एकोणीसशे छप्पन या दिवशी, एक जानेवारी एकोणीसशे छप्पन या दिवशी मार्क रेनॉल्ड ह्यूज ह्यांचा जे संस्थापक आहेत ह्या कंपनीचे आणि फर्स्ट असोसिएट आहेत, त्यांच्या त्यांनी त्यांच्या गाडीतून गाडीच्या डिक्कीत हे सगळे प्रोडक्ट ठेवायचे आणि ते विक्री करायचे. लोकांचं वजन कमी करा, आता हे वजन वाढल्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो, बाकीच्या गोष्टी होऊ शकतात, त्रास होऊ शकतो, बी पी शुगर थायरॉईड होऊ शकतो, तुमची वजन कमी होऊ शकतं, आयुर्मान कमी होऊ शकतं. तर हे ते लोकांना सांगायचे. तर हे का सांगायचे, ह्याला भावनिक काय आहे, तर हे सगळं पुढे येणार आहे. आजचा व्हिडिओ बहुतेक दोन पार्टमध्येच होईल असं मला वाटतंय, का तर मोठा झाला तर आपण दहा दहा मिनिटाचा आपण रिलीज करणार आहे. तर संस्थापक आहेत आपले मार्क रेनॉल्ड ह्यूज, यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे छप्पन रोजी झाला. तर कुठं झाला? अमेरिका, यू एस ए आपण ज्याला म्हणतो, कॅलिफोर्निया त्यात एक राज्य आहे, त्या राज्यातील दक्षिण लॉस एंजलिस हे जे मोठं त्यातलं डिस्ट्रिक्ट आहे, ह्या डिस्ट्रिक्टमध्ये ला मिराडा ला मिराडा हे तिथलं एक गाव आहे, छोटंसं खेडेगाव. ह्या भागात आपल्या Mark Hughes Mark Reynold Hughes यांचा जन्म झाला एकोणीसशे छप्पनला. त्यांची आई जिऑन, तिचं नाव होतं जिऑन, आणि वडील होते स्टुअर्ट. तर ह्यांचं हे साधारणतः तिसरं अपत्य होतं. दोन त्यांना मोठे भाऊ होते आणि तीन नंबरला मार्क रेनॉल्ड ह्यूज हे त्यांचं पूर्ण नाव आहे. आणि त्यांची जी जीवनपद्धती होती दोन भावांपेक्षा शांत, थोडी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि शिक्षण त्यांचं एवढं नव्हतं ग्रामीण भागामध्ये, पण ते अंगची थोडीशी त्यांना हुशारी होती मार्क ह्यूज सरांना. तर अमेरिकेत जसं की आपण म्हणतो पाश्चिमात्य देश आणि त्यांचे कौटुंबिक थोडेसे क्लेश असतात आणि काही कारणास्तव त्यांचे वडील स्टुअर्ट आणि आई जॉन ह्यांचा डिवोर्स होतो, घटस्फोट होतो आणि त्यानंतर त्यांची आई ह्यांच्या आजीकडं राहायला येते. आणि जॉन मॅडम काम करत असताना, पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेत असताना, तीन मुलांचं पालनपोषण करत असताना त्यांना जॉब करावा लागतो. जॉब करत असताना त्यांचं ते साहजिकच अमेरिका अमेरिकेसारख्या ठिकाणी त्या लोकांचं खाणं पिणं वेगळ्या पद्धतीने असतं आणि त्यांचं वजन वाढलं. जॉन मॅडम ज्या मार्क ह्युज सरांच्या आई होत्या, आणि त्या वजन वाढल्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागले विविध प्रकारचे. आणि मग त्या वजन कमी करण्याच्या बाजारात मिळणारे जे प्रॉडक्ट आहेत ते यूज करायला लागल्या. तर प्रॉडक्ट यूज करत असताना त्यातून एक ॲक्सिडेंट असा झाला की वजन कमी करण्यासाठी जे काही त्यांनी टॅबलेट, काही न्यूट्रिशन, काही बाजारात मिळणारे काही असतील प्रॉडक्ट ते खाल्ले आणि त्यात त्यांना अशक्तपणा आला, प्रॉपर त्यांचं वेट लॉस झालं नाही, प्रकृतीवर त्यांच्या बेतलं ते आणि कुठंतरी वेट लॉस करत असताना बाहेरचे प्रॉडक्ट ज्यातून कुठल्याही पद्धतीची शाश्वती नव्हती अशा पद्धतीचे प्रॉडक्ट खाल्ल्यामुळं जीवांस जी मार्क सरांची आई होती त्यांचं निधन झालं. आणि हिथंच जीवान सरांना थोडीशी किक बसली. त्यावेळेस त्यांचं वय होतं एकोणीस वर्ष. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांची आई त्या ठिकाणी निधन पावली. वजन कमी करण्याच्या नादात, वेगवेगळे प्रॉडक्ट खाण्याच्या नादात, उपाशी राहून करणं किंवा होतात ना काही काही लोक आपल्याकडे आहेत ना, बारीक व्हायचं म्हणजे उपाशी राहायचं, बारीक व्हायचं म्हणजे खायचंच नाही, आहे ना, हे गैरसमज आहेत ना, ह्यातून आपल्याला त्रास होतो. आणि तसंच त्यांच्या बाबतीत झालं. तर त्यावेळेस हा भविष्यातला इतका मोठा माणूस ज्याच्यासाठी नव्वद प्लस सत्त्याण्णव देशात आपली कंपनी अनेकांना रोजगार तर देते पण आरोग्य पण देते. रोजगार देते त्याच्यात दहापट लोकांना आरोग्य दिलेलं आहे, लक्षात घ्या. दहा लोकांना आरोग्य मिळतं तेव्हा एक असोसिएट तयार होतो. असोसिएट म्हणजे बिझनेस पार्टनर, आणि बिझनेस पार्टनर हा बिझनेस डेव्हलप करतो आणि त्या कंपनीचा एक भाग होतो. म्हणजे लॉस एंजलिसमध्ये हर्बल लाईफचं ऑफिस आहे, इंडियात बेंगलोरला ऑफिस आहे आणि माझं जेजुरीत ऑफिस आहे. तर आमची कनेक्टिव्हिटी, ध्येय, उद्देश, काम करण्याची पद्धत सेम आहे. आरोग्य, प्रॉपर त्यांची सेवा आणि त्या पद्धतीनं आपल्याला आरोग्य क्रांती, मिशन फिट इंडिया मोदी साहेब त्या ठिकाणी नेहमी सांगत असतात. आपण व्हिडिओ नेहमी आपल्या स्टोरीला, स्टेटसला तुम्ही पाहता. तर अशा पद्धतीनं निधन झालं. मार्क सरांनी ह्या क्षेत्रामध्ये उडी घ्यायचं ठरवलं आणि इतरांच्या आई साधारणतः वडिलांनंतर तीन मुलं सांभाळत असताना हाय मार्क सर लहान होते सर्वात आणि त्यांचा आईशी कनेक्ट कनेक्टिव्हिटी जास्त होती आणि त्यांना ते खूप दुःख झालं. आणि मग त्यांनी इतरांच्या आई वाचवण्यासाठी संकल्प केला आणि मग वेट लॉस करण्यासाठी एक शास्त्रीय पद्धत जे की हर्बल, हर्बल म्हणजे आयुर्वेद, आयुर्वेद कुठं जास्त आहे, भारतात आहे आणि चायनात आहे. आणि मग त्यांनी चायनामधून ह्या हर्बलचे जे काही आयुर्वेदिक घटक आहेत या सगळ्या वनस्पती आणि ह्यांच्यापासून हे प्रॉडक्ट तयार करून लोकांना विविध पद्धतीनं हे न्यूट्रिशन देऊन प्रॉपर सायंटिफिकरित्या, म्हणजे इकडचं आयुर्वेद जे अतिशय प-, पुरातन विद्या आहे आणि इकडचं सायंटिफिक ह्याचं मिश्रण करून हे सगळे प्रोडक्ट बाजारात आले. विविध चाचण्या, शासकीय स्तरावरच्या विविध चाचण्या त्या पूर्ण करून, तर अशा पद्धतीने कंपनीची सुरुवात झाली. सुरुवातीला त्यांनी तिथल्या लोकल, लोकल एका कंपनीचे टायअप करून, अ, प्रोडक्ट मार्केटला आणायचा प्रयत्न केला, फेल झाले. अ, भांडवल मिळत नव्हतं, मार्केटिंग प्रॉपर होत नव्हतं, लोक विश्वास ठेवत नव्हती. स्वतः त्यांची आजी होती, ग्रँडमदर, त्या आजीला त्यांनी पहिल्यांदा ते दिलं आणि तिचं वजन कमी झालं आणि ती आपल्या नातवाबद्दल बसल त्याला बोलायची आणि मग लोकं पाहायला लागले का तर आजीमध्ये त्यांच्या बदल झाला होता, वजन वाढलं होतं, ते कमी झालं होतं, ती हेल्दी झाली होती आणि मग लोकांना पटायला लागलं आणि अशा पद्धतीने एक दोन तीन दहा लोकं त्यांची ते तयार झाले. पुढच्या टप्प्यात त्यांनी स्वतःचे आठ मित्र एकत्र केले आणि एक, अ, कॉर्पोरेट कंपनी स्थापन केली, पण तिलाही मोठं यश मिळालं नाही. मग त्यानंतर आपली कंपनी जी आहे फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ह्या दिवशी आपली कंपनी सरांनी हर्बल लाईफ म्हणून स्वतःची कंपनी बाजारात आणली एकोणीसशे ऐंशीला आणि भारतात ही कंपनी आली आहे एकोणीसशे नव्याण्णवला, दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव. पंचवीस वर्ष भारतात पूर्ण केली आहेत आणि एकोणीसशे ऐंशी म्हणजे पंचेचाळीस वर्ष कंपनी कार्यरत आहे. सत्त्याण्णव देशामध्ये ही कंपनी प्रॉपर चाललेली. तर हे सगळा आपला इतिहास आहे आणि, अ, जोआन मॅडमला श्रद्धांजली म्हणूनच हे प्रोडक्ट आले. याचं एक भावनिक नातं आहे आईचं आणि मुलाचं. तर हे प्रॉडक्ट ज्यांनी ज्यांनी खाल्ले त्यांच्या ते लक्षात येतं आहे की हे काय आहे नक्की, कशा पद्धतीने बनलं आहे. हे रिलेशन, अ, एकदम भावनिक आहे आणि आत्मिक हे प्रोडक्टला टच आहे. त्याच्यामुळं, अ, जे लोकांनी ते घेतले, जे ह्या क्षेत्रात जे लोकं काम करतात त्यांना हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. ह्याबद्दल आजपर्यंत कोणीही बोललं नाही. कितीही मोठी पिन मिळाली ती इन्कम सांगते, पण ते मार्क ह्यूज सरांबद्दल काहीच सांगत नाही. आम्ही एम पी एस सीची माणसं, आम्हाला एम पी एस सीची यश नाही मिळालं, पण एम पी एस सीने आम्हाला तळ गाठायला शिकवला. तळ गाठायचा म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या मुळाशी जायचं. मार्क ह्यूज यांचं नावसुद्धा लोकांना प्रॉपर माहीत नाही. मार्क रेनॉल्ड ह्यूज, आईचं नाव जॉन, वडिलांचं नाव स्टुअर्ट, काय झालं, कसं झालं, कुठून झालं, हे बरीच मोठी कहाणी आहे. पण एवढं का आपल्याला आता शॉर्टमध्ये घ्यायचं आहे, व्हिडिओ आपण एवढा मोठा टाकू शकत नाही. ज्यावेळेस आपण, अं, मोठमोठ्या लेवलला आपण माईक आपल्या हातात असणार आहे तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेस मी ह्या सगळ्या टिपिकल गोष्टी सांगत जाईल आणि ह्याच्यातून शंभर टक्के तुम्हाला जे एक इन्स्पिरेशन मिळायचे ते मिळत जाईल. तर अशा पद्धतीनं ह्या सरांचं दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला इंडियामध्ये ही कंपनी हर्बल लाईफ इंडिया म्हणून करार झाला आणि इथं कार्यरत झाली. आज भारतामध्ये प्रत्येक राज्यात, प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात आपलं कंपनीचं आउटलेट आहे आणि तिथून तुम्हाला कुठल्याही नांदेड, जळगाव, भु-, भुसावळ कुठेही असू द्या, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी कंपनीचं एक आउटलेट आहे आणि या आउटलेटमधनं तुम्हाला प्रोडक्ट मिळतात. मार्क ह्यूज सरांचं वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी निधन झालं. एकोणीसाव्या वर्षी विचार आला, अं, त्यांचा जन्म छप्पनचा, ऐंशीमध्ये कंपनी स्थापन झाली. त्यांचं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, अं, एक चव्वेचाळीसला वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी म्हणजे एकवीस मे दोन हजार त्या दिवशी त्यांचं वय चव्वेचाळीस वर्ष होतं. आणि अशा ह्या इतक्या मोठ्या जगाला एक आरोग्यक्रांतीची दिशा देणारा मार्क ह्यूज सर या जगातून निघून गेले. काय झालं, कसं झालं, एकवीस मेच्या रात्री शनिवार होता आणि दुसऱ्या दिवशी रविवारी अकरा वाजून दोन मिनिटांनी त्यांची बॉडी मृत अवस्थेत त्या ठिकाणी त्यांचा पंचवीस मिलियनचा मोठा समुद्र तट, पॅसिफिक समुद्र तट असं त्याचं नाव येतं आहे. आपण सर्च केली माहिती सगळी, तर त्या <coughs> जवळजवळ तीस हजार <coughs> स्क्वेअर फुटाचा त्यांचा मोठा बंगला होता. त्यांना शौक होता, गरिबीत दिवस काढले होते, त्यांना मोठमोठी घरं घेणं, पन्नास मिलियन डॉलर, पंचवीस मिलियन डॉलर, तर त्यांचा ते शौक होता. आणि त्याच्या परवानग्या मिळवण्यासाठी तिथल्या शहरातल्या लोकांशी आणि तिथल्या अधिकाऱ्यांशी त्यांचे वाद होते. त्यांनी हर्बल लाईफ कंपनीचे शेअर मार्केटला पण शेअर्स आणले होते आणि त्याचे शेअर्स पडले होते. हे पण त्यातून येतं आहे. थोडेसे तिथल्या लोकल काही लोकांनी त्यांना चॅलेंज केलं होतं, का तर कंपनीनं पाचच वर्षात पाचच वर्षात पाचशे मिलियन डॉलरचा खप केला होता. इतर प्रॉडक्टला सगळ्यांची वाट लावली होती. त्यामुळे इतर लोकांनी त्यांना चॅलेंज केलं होतं की हे कंपनीचे प्रॉडक्ट शास्त्रीयदृष्ट्या सायंटिफिकरित्या नाही आहेत. आणि मार्क ह्यूज सरांचं शिक्षण जेमतेम नववी होतं, पण नॉलेज खूप होतं. हे ऑफिशियली मी सांगतोय, हे जे माझ्याकडे दाखले आहेत इंटरनेटवर, मी दोन दिवस तीन दिवस सर्च करून हे सगळं तुम्हाला सांगतोय आणि माहिती असणं गरजेचं आहे. आणि होतं तसंच, आठवी नववीचा हुशार पोरगा चांगल्या चांगल्या इंजिनियरला ऐकत नाही, नो प्रॅक्टिकली काम करणारा. आणि होतं हे तुम्हाला पण माहीत आहे. प्रामाणिकपणे जर पाहिलं, ग्रामीण भागातली पोरं डेंजर असतात, त्यांच्याकडं नॉलेज इतकं असतं आहे आणि फक्त काय आर्थिक अडचणीमुळे ते पुढं जात नाहीत, पण त्यांच्याकडे ते कर्तृत्व खूप असतं आहे. तर एकवीस मे दोन हजार रोजी ह्या एवढ्या मोठ्या आरोग्य क्रांतीचा जो आरोग्यदूत होता तो ह्या जगातून निघून गेला वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी. म्हणजे साधारणतः कंपनी चोवीसव्या वर्षी प्रॉपर रन झाली. छप्पन्ना जन्म, ऐंशीला कंपनीची स्थापना, चोवीसव्या वर्षी स्थापना केली, बरोबर एकोणीसशे छप्पन ते ऐंशी चोवीस, आणि वरचं फक्त वीसच वर्ष त्यांना सापडली कंपनी डेव्हलप कराय. पण कंपनीबद्दल दोन गोष्टी ह्या आहेत की त्यांचे प्रॉडक्ट दमदार आहेत, त्यांचा जो प्लॅन आहे, जो प्लॅन आहे प्रॉपर बिझनेस प्लॅन, तो पंचेचाळीस वर्ष आहे असाच आहे, एक पॉईंटसुद्धा मागं पुढं झाला नाही. म्हणजे विचार करा किती त्यांची संचालक बॉडी कशी असेल. कुठलाही दावा कुठल्याही देशात नाही. कंपनीच्या साईड इफेक्टला एक कोटीचा दावा आहे. जर कोणाला अपरेज घेऊन काय झालं काय झालं काय झालं ते प्रूव्ह करायचं की हे यामुळेच झालं, एक कोटी घेऊन जायचे, एवढं सोपं नाही. त्याला मन लावून काम केलेलं आहे. आणि हे सगळे हर्बलचे जे प्रॉडक्ट आहेत आणि हे आयुर्वेदातल्या गोष्टींमुळेच तयार झाले आहेत. तर ह्या सगळ्या वनस्पतीत, आयुर्वेदिक वनस्पती ह्या इंडिया आणि चायनामधूनच त्यांना मिळतात. त्यांना जे जे पाहिजे ते लोकांनी शेतकऱ्यांशी करार केलेत कंपनीने, आणि त्या लोकांना ते सांगितलं जातं, ते पिकवलं जातं आणि कंपनी खरेदी करते. त्या हर्बलपासून म्हणजे त्या आयुर्वेदिक वनस्पतींपासून आपलं प्रोडक्ट बनतं. त्याला सायंटिफिकरित्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर असा हा सर्व विषय आहे. तर ही झाली कंपनीची कहाणी. आणि त्यांचे जे पंचवीस मिलियनचं डॉलर पंचवीस मिलियन डॉलरचं घर होतं, त्या घराचं नाव होतं मालिबू. मालिबू हे त्यांचं निवासस्थान होतं पंचवीस मिलियन डॉलर. त्या घरात त्यांचं त्या ठिकाणी मृतावस्थेत ते सापडले. वयाच्या चव्वेचाळीस वर्षी ते या जगातून निघून गेले, पण त्यांच्या विचारांप्रेरित अनेक असोसिएट या ठिकाणी काम करतायत. ही झाली हर्बल लाईफ कंपनीची कहाणी. आता ह्याविषयी समज गैरसमज तिथं आपण त्या ठिकाणी बोलणार आहे मित्रांनो.